माननीय राजसाहेब, माननीय राजसाहेब ठाकरे आपलं हार्दिक स्वागत. शिवसेनेचे पक्षप्रमुख माननीय उद्धव साहेब ठाकरे यांचंही हार्दिक स्वागत. राजसाहेब आपण मंचावर समोर या. राजसाहेब एकदा हात करा, बाजूला हो. बाळासाहेब थोरात, जयंत, सुप्रिया, सुप्रिया सुळे, जयंत, सुप्रियाताई सुळे, जयंत पाटील, जयंत पाटील रेड्डी. आणि स्टेजवरची जरा गर्दी कमी करा. सुप्रियाताई, सुप्रियाताई, सावकाश सावकाश, ऐ, तुम्ही नका, एकच एक पक्षाचं एक, एक बस, एक बस, हे रेडी बस झाली. नसीमभाई.
ते जयंत पाटील शेकापचे घ्या, मग मला घ्या.